नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे थोडेसे अपडेट्स जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जे काही अर्जुन आणि त्यासोबतच इथे सायलीच्या जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य आहे ते इथे प्रियाने समोर आणलेलं असतं. कारण प्रियाला इथे अर्जुन आणि सायलीचा जो काही संसार आहे तो व्यवस्थित होऊ द्यायचा नसतो. तिला अर्जुनसोबत लग्न करायचं असतं आणि त्याला सर्वांनाच चांगल्या पद्धतीने धडा शिकवायचा असतो, म्हणून तिचे इथे खरं तर प्रयत्न असतात आणि ती त्याच दृष्टिकोनातून इथे सर्व काही प्रयत्न करताना पाहत असते. पण आता प्रेक्षकांनो, इथे जेव्हा अर्जुन आणि सायली एकमेकांना प्रपोज करत असतात तेव्हा कल्पनाचा फोन आल्याच्यानंतर त्यांना लागलीच घरी यावं लागतं आणि घरी आल्याच्यानंतर अर्जुनला मात्र प्रश्न पडलेला असतो की इथे आता <coughs> कल्पना जी आहे तिने इथे लागलीच फोन करून का घरी बोलवलेला आहे, त्यामुळे इथे तो टेन्शनमध्ये असतो. आणि टेन्शनमध्ये आल्याच्यानंतर आता घरी आल्याच्यानंतर इथे आता कल्पना त्यांना प्रश्न विचारत असते, खरंच तुझा सायलीवरती प्रेम आहे का? तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हो मम्मा, काय झालेलं आहे, खरंच माझं सायलीवरती प्रेम आहे. आणि तेव्हा आता इथे एक प्रश्न विचारण्यात येतो की हो खरंच प्रेम आहे, तर मग हे सर्व काही काय आहे? सायलीमध्ये बोलायला जाते पण सायलीला तर ती म्हणत असते तुझा आणि आमचा काही संबंध नाही, मी माझ्या मुलाने मला फसवलेलं आहे <coughs> आणि तू तर बाहेरची व्यक्ती आहेस, त्यामुळे तुझ्याशी तर मी बोलतच नाही आहे, मी फक्त आणि फक्त इथे माझ्या मुलाशी बोलत आहे, असं सुद्धा आता इथे प्रतिमा बोललेली असते. प्रतिमाने आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर जी काही प्रिया आहे तिला मात्र खूप आनंद झालेला असतो. पण आता प्रेक्षकांनो, इथे अर्जुन आणि सायली कशा पद्धतीने कल्पनाला ह्या गोष्टी इथे समजून सांगतील आणि कशा पद्धतीने पुढील काही एपिसोड होतील हे पाहणं खूप रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे अशाच लेटेस्ट आणि त्यासोबतच नवनवीन अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.